So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या दीदीकडं गौऱ्या गणपतीचं जागरण आणि आम्ही सर्वजण चाललेलो आहेत. मामांची, आमच्या आत्या वगैरे, दीदी, सर्व म्हणजे सर्व आम्ही चाललेलो आहे तिथून. तर चला, हा जागरण आहे, कसा मज्जा वगैरे येते तिकडं, नाचू आम्ही वगैरे, ते पूर्ण आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा. आणि चला, आपल्या दीदीचा पण तुम्हाला बाप्पा बघायला भेटेल. सो कनेक्ट राहा गाईज. तर मी पोचलेलो आता दीदीकडे. मग काही शूट नाही घेतला, कारण की पाणी पण होता आणि गाडी कालोख पण होता. आणि ही कोण आहेत, मी यांना ओळखत नाही. कोण आहे तू? मी नाही ओळखत तुला.
काय माहिती कोण आहे.
आणि तिकडं बाहेर मामा बसलाय आणि कामवाली बघा. आणि इकडं आमची मा गावातली मंडळी. होय, म्हणजे तू तुमच्या इकडंच काम करतो का फक्त रांजणपाडला? ना चिखल्याला बोलतो मी काम करायला आले का? बोललीस तू. ठीक आहे, ठीक आहे. गोलू, गोलू, या बघा, आमच्या आधी येऊन हजेरी लावली आई. आणि ही पण 5 मिनिटं आधी येऊन मोठपणा करतो लगेच.
हा, 5 मिनिटं.
बाबू, मामू कसे बोलतो? मामू कसे बोलतो? बोल आहे बघ, थंड देईन. पाहिजे का नको? मामू बोल पहिले.
नाही का, अच्छा, चल.
मामू बोल. बाबू.
मामू. बोल.
मामू बोल.
माऊ बोल, माऊ, माऊ बोल, खाऊ दे, माऊ बोल.
मामू कशा बोलतोय?
माऊ का माऊ?
हे बघ, थंडा का चिवडा?
बस. तुला माऊ माऊ पाहिजे का माऊ पाहिजे?
थंडा का चिवडा? कोण पाहिजे, मामा का माऊ?
माऊ.
मामू. माननीय अध्यक्ष पूजा गडकर यांचं आगमन झालेलं आहे. ओ मॅडम, इकडे बघा जरा. आणि तिकडं, अरे देवा. इकडं आत्या आलेली आहे. आत्याच आल्या इकडं. डुग्गू आणि वहिनी आले इकडे. डुगू लगे भाव काय लागला. आत्या, ओ आत्या, आत्या असती का? असती का?
गाईज जेवायला वाट बघता नाही, आले आले तुम्हाला जेवायला पाहिजे का? आणि इकडं आले आले डायरेक्ट जेवायला बसल्या बाबा. मॅचिंग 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 आले आले जेवायला बसल्या. तुम्हाला काय वाटतं आले आले तुम्ही जेवायला बसल्या?
आले आले लगेच जेवायला बस.
हा
जागा भेटल्यावर सोडायचा नाही.
बरोबर आहे. सगळी इथं आमची चिखल्याची पब्लिक बसलेली आहे जेवायला. गाईज तर आता आम्ही बसलो जेवायला आणि जेवणामध्ये आहे वाटाण्याची भाजी आणि वरण भात. आज बुधवार आहे तरी पण आता आम्हाला भाजी खायला लागते कारण की गणपती आहे. मी घशाखाली घास जाईत नाही जा.
उगू पडशील.
जेवण पण नाही देते ही बाई. ही दोन लोकांनी आम्हाला जेवण नाही देत.
हा नको नको मग काय.
गाईज गणपती त्या रूम मध्ये, त्या तिकडं आणि ही इकडं बाता मारताना चिखल्याची पब्लिक ही सगळी. नक्की तुम्ही गणपतीला आल्या हो का इथं बाता मारायला आल्या हो?
नाही नाचायला आले.
हा काय बोलली?
नाही नाचायला
मावशी, माझ्या रागू नका, मला बोलायला भेटणं जास्त.
ये देखो ठाकरीन, ये ठाकरीन देखो, ये ठाकरीन देखो,
मावशी मला बोलायला भेटणं जास्त, रागू नको. एक नंबर बोल, दोन नंबर.
ठाकरीन बघ.
मोबाईल मीटिंग आहे सिक्रेट.
काय तुला मी काताने दाखवले कसली तोंड वाचवती चिवडा घातानी.
जेवतो तो, त्याला बोललो भरू का नको सपना टपना जा बोलतो.
जाऊ दे.
सुरत नाही झालं लगेच.
काय
शंभड्या.
म्हणजे तुम्ही इथं पंढरपूरचा प्लॅनिंग करायला आलो का? कुठे जावाला, कुठे जावाला? गाई रुद्र पारला इथं. पारला कुठे पारला? हा तू मुद्दाम भिजला ना? यो पारला म्हणून.
नाही, त्याने उडी मारली अशी.
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
ए सोनियाचे नारायण माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, म्हणतात सोनियाचा हार ग. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मन फुलवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मन फुलवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया लोकांग तुम्ही रुसल्या ग, बाया लोकांग तुम्ही रुसल्या. ए आई, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ए मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, म्हणतात फिरायला मोटार कार ग.
गाईज, आम्ही मस्त नाचलो वगैरे, जाम नाचलो. जास्त काय व्हिडिओ नाही घेतले, जेवढ्या काय घेतल्या तेवढ्या मी ह्या ब्लॉगमध्ये टाकल्या असतील, तुम्ही बघितलं पण असतील ना. आता चाललेलो आहोत आम्ही घरी. आता किती वाजले?
माहित नाही.
हा, 1 वाजला. आता आम्ही सगळी चाललो घरी. अर्धी आमची चिखल्याची पब्लिक गेली आणि
हिला पण चालवली आम्ही घरी.
तर चला, आमची एक गाडी निघलेली आहे इकडं. चला निघचल. आणि इकडं आमची एक गाडी आहे आणि आता आम्ही निघतो आणि ब्लॉग पण एंड करतोय आपला. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.